NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरातील पाटचारीवरील अतिक्रमण हटविले, जलप्रवाह सुरळीत. वाहतूक शिस्त लावण्यासाठी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांची प्रभावी कारवाई. कोंडाईबारी घाटाजवळ पुलाला भगदाड, वाहतूक ठप्प, निष्कृष्ट कामगिरी उघड. भरधाव मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात कार पाण्याच्या डबक्यात. नवापूर तहसील कार्यालयासमोर आम आदमी पार्टीचे निदर्शने. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील पूरस्थितीला कारणीभूत ठरलेल्या पाटचारीवरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम shahada नगरपालिकेतर्फे रविवारी रात्रीपासून सुरू झाली. सोमवारी दिवसभर अतिक्रमण पूर्णपणे काढण्यात आले, ज्यामुळे पाटचारीने मोकळा श्वास घेतला, तसेच जलप्रवाह सुरळीत झाला आहे. डोंगरगाव रस्त्यावरील पाटचारीवर मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी अतिक्रमण केले होते. या अतिक्रमणामुळे पाटचारीचे अस्तित्वच नष्ट होऊन दरवर्षी पावसाळ्यात शहरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होत होती. यामुळे शासकीय कार्यालय, न्यायालय तसेच अनेक वसाहती जलमय होत होत्या. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी विविध राजकीय पक्ष, संघटना तसेच NDT न्यूजनेही प्रशासनाकडे सातत्याने मागणी केली होती. अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटविण्यास सुरुवात झाली. रविवारी मुख्याधिकारी तथा प्रशासक दिनेश सिनारे यांच्या मार्गदर्शनाखाली 3 JCB आणि 30 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्या मदतीने अतिक्रमण हटविण्यात आले. या कारवाईमुळे पाटचारीतील जलप्रवाह सुरळीत झाल्याने डोंगरगाव रस्त्यावर साचलेले पाणी पाटचारीत वाहू लागले आणि शहरातील पूरस्थिती नियंत्रणात आली. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada शहरातील वाहतूक कोंडी आणि रस्त्यावरच्या अडथळ्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी कठोर पावले उचलली आहेत. shahada शहरातील भाजी मंडी आणि मुख्य रस्त्यांवर वाहनांची आणि हातगाड्यांची अव्यवस्थित उभी राहणे तसेच रस्त्यावरच विक्री करणारे फळ विक्रेते आणि मोकाट जनावरांमुळे वाहतुकीस मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. यामुळे नागरिकांना रोजच मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. विशेषतः पावसाळ्यात भाजी मंडीत ये जा करणे अधिकच कठीण झाले होते. यावेळी नागरिकांकडून नगरपालिका प्रशासनावरही नाराजी व्यक्त करण्यात येत होती, कारण पालिका प्रशासन फक्त लारीधारकांकडून पावती फाडण्यामध्येच व्यस्त होते, परंतु वाहतूक आणि रस्त्यावरच्या अडथळ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई केली जात नव्हती.
परिणामी शहरातील वाहतूक समस्या अधिकच बिकट होत चालली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी भाजी मंडी परिसरात आपल्या सहकाऱ्यांसह भेट दिली. त्यांनी रस्त्यावर अडथळे निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांना आणि हातगाडीवाल्यांना स्पष्टपणे सांगितले की त्यांनी तात्काळ आपली दुकाने आणि गाड्या योग्य ठिकाणी लावाव्यात, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. या कारवाईनंतर भाजी मंडी परिसरातील रहदारीसाठीचा रस्ता मोकळा झाला आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या या कारवाईमुळे शहरातील नागरिकांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतुकीसाठी केलेल्या त्यांच्या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग 6वर कोंडाईबारी घाटाजवळील खामचौदर गावाच्या समीप नव्याने बांधलेल्या पुलाच्या मध्यभागी मोठे भगदाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. या घटनेमुळे JM Mhatre कंपनीच्या कामाच्या दर्जाबाबत जनतेत तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदारांनी या महामार्गाच्या देखरेखीकडे आणि कामाच्या गुणवत्तेकडे केलेले दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठ्या वाहनांची रहदारी सुरू असते. सध्या नवापूर तालुक्यात 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे महामार्गावर विविध ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या महामार्गाचे चौपदरीकरण केले असून यामध्ये बांधण्यात आलेल्या पुलांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे सिद्ध झाले आहे. प्रशासनाची ही दुर्लक्ष आणि निकृष्ट कामगिरी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी गंभीर धोका निर्माण करत आहे. NDT न्यूजसाठी सुनील गावित, नवापूर. nandurbar नवापूर रस्त्यावरील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या जवळील जिल्हा परिषद रस्त्यावर सोमवारी एक अपघात घडला. भरधाव वेगाने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात टाटा नेक्सॉन या कंपनीची MH 28 BQ 1815 चालकाने आपले वाहन रस्त्याच्या कडेला साचलेल्या पाण्याच्या डबक्यात उतरवले. या घटनेनंतर 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर क्रेनच्या सहाय्याने कारला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. सुदैवाने वाहन चालकासह चारही प्रवासी सुखरूप बचावले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या nandurbar जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने रस्त्यांवर मोठी खड्डे आणि पाणी साचले आहे, ज्यामुळे वाहन चालकांना अडचणी येत आहे. या घटनेमुळे अशा प्रकारे भरधाव वेगाने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. NDT news bureau, Nandurbar. Navapur तहसील कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिंदे सरकार आणि केंद्र सरकारविरोधात निदर्शने केली. मालवण तालुका सिंधुदुर्ग येथील राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कोसळण्याच्या घटनेनंतर देशभरातील शिवप्रेमींत संतापाची लाट उसळली आहे. 8 महिनेपूर्वी उभारण्यात आलेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेला हा पुतळा 2 दिवसांपूर्वी अचानक कोसळला.
ज्यामुळे सर्वत्र शासनविरोधी भावना तीव्र झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयासमोर अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निषेध बॅनर झळकावत प्रशासनाचा विरोध केला. तसेच यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. NDT न्यूजसाठी सुनील गावित, नवापूर.